नमो नमः छात्राः. <clears throat> नमो नमः छात्राः. बघा, आपण कारक विभक्ती शिकतोय, आठवते तुम्हाला? क्रियापद हे क्रिया ज्यातून आपल्याला कळते त्या शब्दाला क्रियापद म्हणतो, माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. या क्रियापदाचे सहचर असतात, त्याचे सगळे मित्र असतात, सवंगडी असतात, हे सगळे मिळून ती क्रिया करत असतात, बरोबर आहे की नाही? म्हणून तर त्यांना सहचर म्हणतात. सगळे मिळून ती क्रिया करतात. मग हे क्रिया करणारे कोण कोण असतात? कर्ता, कर्म, करण, संप्रदान, अपादान आणि अधिकरण. किती जण झाले? 6 जण झाले. येते लक्षात? हे 6 जण मिळून क्रियापदाला मदत करत असतात आणि आपल्याला अर्थपूर्ण वाक्य त्याच्यातून मिळत असतं. बघा, तुमच्याच पुस्तकातली हा पुढचा तक्ता पुढील पानावरचा तुम्ही अजून उदाहरणातनं तो स्पष्ट केलेला तुम्हाला दिसतोय. बघा बघा, अहं पठामी, कर्ता कारक कर्ता अस्ति, विभक्ती प्रथमा अस्ति, उदाहरणमस्ति अत्र रमा गीतं गायती. आता तुम्हाला हेही लक्षात आणून देते, मी सांगितलेले बघा तुम्ही की हे जे कारक आहे तिथे या प्रत्येक कारकाची विभक्ती ठरलेली मी तुम्हाला सांगितले, आठवत असेल तुम्हाला. कर्ता प्रथमेत असतो, कर्म द्वितीयेत, करण तृतीयेत असतं, संप्रदान चतुर्थीत, अपादान पंचमी आणि अधिकरण सप्तमीत. येते लक्षात? अशा प्रत्येक कारकाच्या विभक्त्या याच असतात, ठरलेल्या असतात. कर्ता म्हटलं की तो प्रथमेत, कर्म म्हटलं की द्वितीयेत, करण म्हटलं की तृतीयेत. येते लक्षात? या पद्धतीने या सगळ्या विभक्त्या पक्क्या लक्षात ठेवा. आता अजून जास्तीच्या उदाहरणात ते स्पष्ट केलं पहा. रमा गीतम गायती, का गायती? रमा प्रथमा विभक्ती, म्हणून ते तुम्हाला इथे लाल अक्षरांनी लिहिलेले दिसते. पहा आता द्वितीया, मधुरा जलम पिबती, किम पिबती? जलम पिबती, द्वितीया आहे पहा. अहम सुधाखंडेन लिखामि, केन लिखामि? सुधाखंडेन, तृतीया आहे बघा. करण साधन आहे ना, सुधाखंड म्हणजे खडू, साधनाची तृतीया असा शब्द प्रयोग केला जातो. त्यानंतर संप्रदान म्हणजे देणं, कोणाला देत आहे पहा, माता बालकाय क्रीडनकम यच्छती, म्हणजे आई बालकाय मुलाला, क्रीडनक म्हणजे खेळणं, आई मुलाला खेळणं देते. कोणाला देते? मुलाला. संप्रदान म्हणजे देणे, यच्छ, यच्छ म्हणजे देणे, संप्रदानचा अर्थ देणे. कोणाला दिलं? मुलाला. चतुर्थी. येते लक्षात. त्यानंतर अपादान म्हणजे दूर होणं, अलग होणं. येते लक्षात. पंचमी विभक्तीने दाखवलं जातं ते. नृपः रथात अवतरती म्हणजे राजा रथातून उतरतो, रथापासून तो अलग होतो की नाही, दूर जातो, म्हणून रथातून उतरतो, रथातून उतरतो, उन्हून पंचमी. त्यानंतर षष्ठी संबंध असतो, दशरथस्य पुत्रः राम. बघा इथे क्रियापद काय आहे? अस्ति हे क्रियापद अध्याहृत आहे त्याच्यात, पण त्या क्रियापदाचा याच्याशी काही संबंध आहे का? नाही. पुत्र या नामाशी संबंध आहे, राम या नामाशी संबंध आहे, दशरथस्य पुत्रः राम, त्यामुळे इथे क्रियापदाशी संबंध नसतो, म्हणून ही कारक विभक्ती नाही. षष्ठी ही कारक विभक्ती नाही. येते लक्षात. त्यानंतर म्हणून इथे डॅश करून दिले बघा. आणि आता अधिकरणासाठी असते सप्तमी विभक्ती. धेनुः गोष्ठे तिष्ठती म्हणजे काय? गाय गोठ्यात राहते. कुत्र तिष्ठती? गोष्ठे. कुत्र गोष्ठे. कुठे राहते? गोठ्यात. येते लक्षात. स्थान दाखवणारं ते आहे सप्तमी. कळालं प्रत्येकाला? म्हणून या विभक्त्या व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. कर्ता प्रथमा, कर्म द्वितीया, करण तृतीया, संप्रदान चतुर्थी, अपादान पंचमी आणि अधिकरण सप्तमी. आलं लक्षात? आता हेच तुम्हाला बघा, मी प्रश्न विचारताना किम या सर्वनामाचा उल्लेख केला होता. मी तुमच्यासाठी हा टेबल इथे किम सर्वनामाचा वापर इथे बघा याच्या साहाय्याने परत करून दिला पहा. अशा या किम सर्वनामाचा वापर करून आपण जेव्हा प्रश्न विचारतो तेव्हा ती ती विभक्ती कळते पहा. रमा गीतम गायती. का गायती? स्त्रीलिंगी म्हणून का? तिथं रमाच्या जागी जर मी माधव लिहिलं असतं तर माधवः गीतम गायती, तर मी कह गायती असं म्हटलं असतं. येते का लक्षात? त्यामुळं कह आणि का याच्यावरून आपल्याला कर्ता मिळतो, प्रथमा विभक्ती कर्ता कारक असतो त्याचा. येते लक्षात? तसंच द्वितीयला पहा, मधुरा जलम पिबती. किम पिबती? जलम पिबती. तसा किम आणि कम असा आपल्याला लिंगानुसार प्रश्न द्वितीयसाठी वापरता येतो. त्यानंतर केन, अहम सुधा खंडेन लिखामी. केन लिखामी, तृतीयसाठी आपण केन शब्द वापरतो. त्यानंतर संप्रदानासाठी कस्मै किंवा कस्य, कस्मातसाठी पंचमी असते अपादान, कस्मात अवतरती, रथात अवतरती. त्यानंतर इथे तुम्हाला षष्ठीचा संबंध आहे परंतु हा कारक अर्थ नाहीये म्हणून सध्या आपण याचा विचार नको करूयात. आणि इथं अधिकरण म्हणजे कुत्र किंवा कस्मिन स्थाने. बघा हे सगळं आपण शिकलेलो आहे. तुमचं 8.1 हा जो धडा होता की नाही, तर बघा तुम्ही संबंधवाचकापासून सुरुवात झाली होती, क्रमाने सगळ्या विभक्त्या आल्या होत्या संबोधनापर्यंत. त्याच्यातल्याच या ज्या आहेत ना प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी आणि सप्तमी, हे सगळे तुमचे कारकार्थाचे वेगवेगळी उदाहरणं तुम्हाला तिथे पाहायला मिळतील आणि म्हणूनच या सगळ्यानंतर हे तुम्हाला इथे शिकवण्यात आले. आलं लक्षात? त्यामुळं हा आपला झालेला भाग फक्त आता त्याला कारकार्थ कसे वापरले जातात हे याच्यातनं स्पष्ट केले, तर ते लक्षात असूयात. हा टेबल आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर आता तुमचा भाषाभ्यास आपण सोडवणार आहोत. पहा, दिसतंय सगळ्यांना? बघा, अधोरेखितानां शब्दानां कारकं लिखत माध्यम भाषया अनुवादं कुरुत च. किं करणमस्ति पश्यन्तु अत्र. अधोरेखित शब्दानां कारक लिहायचा आहे तुम्हाला आणि त्याचा अनुवादम कुरुत च, अनुवाद पण करायचा आहे तुम्हाला. आता मी करून दाखवते बघा काय कारक लिहायचं म्हणजे काय करायचं. आता पहिलं उदाहरण आहे बघा, आदित्यः गीतम गायती. आता अधोरेखन कशाला केले? आदित्यला केले, बरोबर आहे. बघा अधोरेखन कशाला केले? आदित्यला केलेले. मग आता इथं तुम्ही काय लिहिणार, तर वाक्य लिहिलं की आदित्यः हा शब्द लिहायचा. मग आता त्याच्या पुढे आपल्याला कारक लिहायचा आहे. मग आता विभक्ती कोणती आहे बघा. बघा आता तुम्हाला मराठीचा अनुवाद उपयोगी पडणारच आहे, परंतु विभक्त्या सुद्धा तुम्हाला उपयोगी पडतील. आधी आपण अनुवाद करूया त्याचा. आदित्यः गीतम गायती, अनुवाद काय झाला? आदित्य गीत गातो. आलं लक्षात? गाणारा कोण? आदित्य. विभक्ती कोणती आहे? प्रथमा. मग प्रथमा विभक्तीवाला कारक कोणता असतो? कर्ता. त्यामुळे तुम्ही कसं लिहिणार? आदित्य लिहायचं, त्याच्या पुढे असं डॅश करणार आणि मग कर्ता लिहायचं. आलं लक्षात? कळालं? आता दुसरं उदाहरण बघा. बालकाः उद्याने क्रीडन्ति. अनुवाद काय झाला याचा? मुले, अनेक येतं, मुले उद्यानात म्हणजेच बागेमध्ये खेळतात. मुले बागेत खेळतात. कुत्र क्रीडन्ति बालकाः? बालकाः कुत्र क्रीडन्ति. मग कुत्र हा शब्दप्रयोग आला, विभक्ती कोणती आहे? सप्तमी. मग सप्तमीचा कारक अर्थ काय असतो? अधिकरण. मग कसं लिहायचं? भाषांतर लिहिलं की मग हा उद्याने शब्द आहे हा असा इथे लिहून घेणार, त्याच्या पुढे डॅश करणार आणि उद्याने अधिकरण, सप्तमी आहे ना ती, सप्तमीचा अधिकरण हा कारक अर्थ असतो. आलं लक्षात? आता पुढचं, अहम देवम प्रणमामी. अहम देवम प्रणमामी काय झाला अर्थ याचा? अनुवाद काय झाला? मी देवाला नमस्कार करते किंवा करतो. इथे सुद्धा हां, करते किंवा करतो, कारण अहम म्हणजे कोण आहे तुम्हाला कळत नाही. मग अहम कोणती विभक्ती आहे? प्रथमा. त्यामुळं अहम प्रथमा आहे, तर आपल्याला कारकार्थ काय झाला त्याचा? कर्ता. आलं लक्षात? त्याच्यानंतर आता पुढचं चौथं, त्वम छुरिकया फलम कर्तयसी. आठवतंय का? छुरिकया शब्द गेला तुम्हाला. छुरिका म्हणजे सुरी. तू सुरीने फळ कापतोस. येते लक्षात? कशाने कापतोस? सुरीने. नेईशी तृतीया लागलाय पहा. मग इथं छुरिकया मालयासारखं तृतीया आहे पहा. छुरिकया मालयासारखी तृतीया झाली. मग तृतीयाचा अर्थ काय असतो? करण. साधनाची तृतीया. कशाने कापतो? कशाने काप, करण म्हटलं तर संस्कृत, करण म्हटलं असं, करण म्हटलं तर मराठी, करणम म्हटलं तर संस्कृत. सुरीने म्हणून छुरिकया. आलं लक्षात? त्यानंतर पाचवं, उल्का अवकाशात पतती. म्हणजे उल्का, अवकाश म्हणजे आकाश, अवकाशातून आकाशातून पडते. एकच आहे बघा, एक उल्का पतती, उल्का अवकाशातून पडते. येते लक्षात? कुठून पडते? विलग होते ना ते अवकाशापासून. पंचमी आहे बघा, देवात सारखी. येते लक्षात? मग पंचमी काय असतो? पंचमीचा अर्थ, कारकार्थ अपादान. मग काय लिहिणार? आधी अवकाशात शब्द लिहायचा आणि मग त्याच्या पुढे डॅश करून अवकाशात पंचमी आहे ना, पंचमीचा कारकार्थ आहे अपादान, अलग होणे अवकाशातून. आलं लक्षात? त्यानंतर अपादानम, हां ते लिहा बरं का, म्हणजे बोलताना मराठी सांगितलं जाते, पण तुम्हाला हे पहा, करणम, संप्रदानम, अपादानम, अधिकरणम असं लिहायचं. त्यानंतर सहावं, मुख्याध्यापकः छात्रेभ्यः पारितोषिकानि यच्छति. आता बघा ना, याच्यामध्ये तुम्हाला दोन याला अंडरलाईन केले. मग आता आपण यच्छति म्हणजे देणे, आधी अनुवाद बघायचा. मुख्याध्यापक विद्यार्थ्यांना पारितोषिके अनेक पहा देतात. मग देणे म्हणजे कोणाला दिलं? छात्रेभ्य, मुलांना. मग ज्याला दिलंय चतुर्थी, हो की नाही? मग कोणाला दिलं? छात्रेभ्य. मग छात्रेभ्य हा शब्द काय झाला चतुर्थीचा? संप्रदान, संप्रदानम. आणि अजून एक शब्द याच्यात पारितोषिकानी. काय देतायत बरं? तर पारितोषिकं देतात. किम यच्छति? पारितोषिकानी. मग किम म्हणजे द्वितीया झालं. मग याच्या पुढे काय लिहिणार? द्वितीयाचा अर्थ काय आहे? कर्म. त्यामुळे इथे काय लिहिणार? कर्म. आलं लक्षात? पुढचं, वयम चित्रपटं पश्यामः. आम्ही चित्रपट पाहतो. किम पश्यामः? चित्रपटम. किम? द्वितीया. द्वितीया म्हणजे कोणता कोणता कारकार्थ झाला? कर्म. त्यामुळे चित्रपट शब्द लिहा आणि त्याच्या पुढे काय लिहायचं? कर्म.
पितामहः प्रभाते वृत्तपत्रं पठती. आता बघा याच्यामध्ये पण दोन आहेत. पितामह, पितामह म्हणजे वडिलांचे वडील, आजोबा. पितामहचा अर्थ काय झाला? आजोबा. मग आता आपल्याला बघा, आता अनुवाद करूयात आधी. पितामहः प्रभाते वृत्तपत्रं पठती म्हणजे आजोबा सकाळी वृत्तपत्र वाचतात. कळतं? वाचतो नाही म्हणत ना आपण, आजोबा वाचतो असं नाही म्हणत, आजोबा वाचतात, सकाळी वृत्तपत्र वाचतात. बघा आता कह पठती, कह पठती पितामह. येते लक्षात? प्रथमा विभक्ती पहा. मग प्रथमा विभक्ती म्हणजे काय झाला पितामहचा कारकार्थ? प्रथमा विभक्ती काय सांगते आपल्याला? तो कर्ताय. आणि दुसरा शब्द काय आहे? प्रभाते. कदा पठती, केव्हा वाचतात ते? प्रभाते कोणती विभक्ती आहे? प्रभाते, वने, सकाळी. येते लक्षात? त्यामुळं सप्तमी, सप्तमीचा अर्थ अधिकरण. कळालं? आणि आता शेवटचं उदाहरण बघा, एक क्रियापद सोडलं तर तिन्ही शब्दांना अंडरलाईन केलंय. असं प्रत्येक शब्दाला आपण अंडरलाईन करून त्याचा कारकार्थ जाणून घेऊ शकतो बरं, लक्षात असू द्या. मग अर्थ बघूयात आपण आधी. गिर्यारोहकः शिखरात यष्टिकाभ्याम अवतरती. अर्थ लक्षात आला का? गिर्यारोहक शिखरावरून म्हणजेच डोंगराच्या माथ्यावरून, यष्टिकाभ्याम, यष्टिका म्हणजे काठी, काठीने उतरतात. तुम्हाला माहिती आहे ना, डोंगर चढतात काठीच्या आधाराने, उतरतात काठीच्या आधाराने, तर काठीने डोंगर उतरतात गिर्यारोहक. मग आता कसं करायचं आता बघा, अवतरती, कह अवतरती? गिर्यारोहक, प्रथमा विभक्ती. मग गिर्यारोहक शब्द लिहून काय लिहिणार त्याच्या पुढे? कर्ता. त्याच्यानंतर शिखरात, देवात सारखं पंचमी आहे, शिखरातून अलग होत आहेत ते, खाली खाली येतात हो ना, त्याच्यामुळं पंचमी. मग शिखरात शब्द लिहून काय लिहिणार? पंचमीचं काय असतं? अपादानम. आणि आता यष्टिकाभ्याम, आता यष्टिकाभ्याम तर बघा ना तुम्ही, यष्टिका माला, मालाभ्याम, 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 तृतीया, चतुर्थी, पंचमी, तीन तीन ठिकाणी आहे. पण इथं एकच ठिकाण असणार आहे बरं, इथं काही तीन ॲट अ टाइम नाही वापरणार आहेत. मग इथं कोणतं आहे? काठीने उतरतात. कशाच्या साह्याने उतरतात? काठीने, म्हणजे साधन वापरतात की नाही ते, म्हणजे काठीने, ने प्रत्यय लागला, तृतीया. येते लक्षात? त्यामुळे ही यष्टिकाभ्याम, इथं चतुर्थी पंचमी नाही आहे, इथं फक्त तृतीया आहे आणि त्यामुळे तृतीयाचा अर्थ आहे करण, त्यामुळे यष्टिकाभ्याम लिहायचं आणि त्याच्या पुढे करण लिहायचं. आलं लक्षात? अशा पद्धतीने जे वाक्य आपण तयार करतो त्या वाक्यात प्रत्येक शब्द हा कुठल्या संदर्भात वापरलाय, कोणत्या कारकार्थाने वापरलाय, तसा तो त्या त्या विभक्तीत असतो आणि आपल्याला ती त्याच्यावरनं कळते. आलंय लक्षात? हा पहिला प्रश्न कसा लिहायचा आहे ते.
आता दुसरा प्रश्न आपल्याला डिस्कस करायचा आहे, परंतु आपण तो पुढच्या व्हिडिओमध्ये करूयात. आता इथेच थांबूयात. अत्रैव अहं विरमामि. पुनर्मिलामः. शुभं भवतु.